मला असं वाटतं की कालचं जर राजसाहेबांचं वक्तव्य तुम्ही सगळ्यांनी नीट पाहिलं असेल तर तुम्हाला कळेल की सन्माननीय राजसाहेब जे म्हणाले ते ह्या देशातल्या अनेक लोकांची भावना आहे. मी देखील गेलो होतो गंगेत आंघोळ करायला, मीही आंघोळ केली आणि आंघोळ केल्याच्यानंतर मला दुसऱ्या क्षणाला एक लक्षात आलं की एका माणसाने तिथं टॉवेल असा काढला आणि तिथेच पिळला. सो राजसाहेबांनी असं म्हटलं की आत्ताच कोविडसारखा एक मोठा आजार गेलेला आहे आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात जर लोकं आंघोळ करत असतील, आता आंघोळ करायला विरोध नाही आहे, पण तिथे लोकं ज्या पद्धतीने घाण पसरवतात किंवा त्या गंगा मातेचा जो काही पावित्र्य तो राखत नाही, याच्यावर साहेबांचं ते कालचं भाष्य होतं. परंतु भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांना ते का आवडलं नाही मला कळलं नाही. बहुतेक त्यांना यासाठी आवडलं नसेल कारण भारतीय जनता पक्षाने 20,000 करोड रुपये गंगेवर खर्च केलेत आणि तो भ्रष्टाचारच होता आणि तो भ्रष्टाचार समोर येतोय आणि कोणीतरी या विषयावर बोलतोय आणि त्यातून एक जनजागृती होईल म्हणून भारतीय जनता पक्षाचे काल नेते तळमळले होते. जर 20,000 कोटी रुपये जर गंगेवर खर्च केलेत तर गंगेचं पाणी खराबच होतं कसं? तुम्ही करताय काय? हजारो करोड रुपये या भारतीय जनता पक्षांनी हिंदुत्व आणि गंगेच्या नावावर खाल्लेले आहेत. त्यांना लाज वाटली पाहिजे या विषयावर बोलायला. खरं तर त्यांनी माफी मागितली पाहिजे संपूर्ण देशाची, सर्व हिंदू लोकांची, की आम्ही पवित्र गंगेमध्ये आंघोळ करताना पाणी स्वच्छ, गंगेचं पाणी स्वच्छ नव्हतं, हे पाप भारतीय जनता पक्षाचं आहे. आम्हाला कसले दोष देत आहे? जो माणूस ही गोष्ट प्राकर्याने समोर आणतो त्याला कशाबद्दल बोलताय? अनुभव मला पण आला, मी स्वतः गंगेत आंघोळ केले जाऊन तिथे. सो माझं असं मत आहे की कालचं जे भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांचे जे वायफळ बडबड होती ती 20,000 करोड रुपये जे त्यांनी गिळलेत ना भारतीय जनता पक्षाच्या नेत्यांनी गंगा स्वच्छ करण्याच्या नावावर, त्याच्या बाबतीत होती. खरं तर राजसाहेबांनी हिंदुत्व म्हणजे काय, गंगेच्या पाण्यावर टीका करणं म्हणजे हिंदुत्व नाही हो. हेच राज ठाकरे होते ज्यांनी जे बाळासाहेबांना जमलं नाही, जे अटल बिहारी वाजपेयींना जमलं नाही, ते एका दिवसात केलं होतं मस्जिदीवरचे भोंगे उतरवण्याचं काम. या महाराष्ट्रातले 70% भोंगे हे त्यावेळेला उतरले होते. प्रत्येक घरात याचा त्रास होत होता आणि तो राजसाहेबांनी सोडला. तेव्हा काय झालं, ती मस्जिद दादरला माहीमला समुद्रात दर्गा बनवला होता, हे 24 तासाच्या आतमध्ये काढण्यात आलं होतं. हे कोणी केलं? हे हिंदुत्व आहे आमचं, ठीक आहे. हे तुमच्यासारखं पाण्याचं राजकारण करून आणि गंगे मातेच्या नावावर 20,000 कोटीचा भ्रष्टाचार करून आमचं राजकारण होत नाही. काल राजसाहेब जे बोलले ते महाराष्ट्रातल्या अनेक लोकांना पटलं.
तर राज ठाकरेंनी गंगा मातेचा अपमान केला आहे. राज ठाकरे भूमिका बदलण्यासाठी बदनाम आहेत असं संजय निरुपम यांनी देखील टीका केली होती.
मला असं वाटतं की पुन्हा सांगतो, यात भूमिका काय बदलली आहे?
आम्ही परिस्थिती सांगितली ना, खरी परिस्थिती. तिथलं पाणी स्वच्छ नव्हतं आणि हे अनेक साधू संतांनी पण म्हटलेलं आहे की गंगेचं पाणी स्वच्छ नाही आहे वापरण्या. अनेक एक्सपर्टींचं हे मत होतं की गंगेचं पाणी हे वापरण्यासाठी योग्य नाही आहे, आंघोळीसाठी योग्य नाही. जे एक्सपर्टीज बोलले ते राजसाहेब बोलले, परंतु यांना ऐकूनच घ्यायचं नाही आहे. यांना त्या प्रत्येक गोष्टीत खरं ऐकायची सवय भारतीय जनता पक्षाला आणि या नेत्यांना नाही आहे. यांच्या बाबतीत यांचं संपूर्ण राजकारण हे हिंदुत्वाच्या भोवती फिरतं. यांना हवंय ते हिंदुत्व, यांना पाहिजे ते हिंदुत्व, पण हिंदुत्वात ज्या ज्या तुटी आहेत, ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या दाखवण्याचा प्रयत्न साहेबांनी केला. साहेबांनी सांगितलं, राजीव गांधींपासून साहेब म्हणाले तुम्हाला का हे लागलं, मग त्या काळापासून गंगा स्वच्छ होते, ती अजून झालेली नाही आहे हे म्हटलंय ना साहेबांनी. पण मला वाटतं मग राजीव गांधींपेक्षा जास्त भ्रष्टाचार भारतीय जनता पक्षाने केला असेल गंगेच्या नावावर, म्हणून त्यांना ते लागलं.
मशिदी संदर्भात असेल की या बाबतीतलं राज ठाकरे ईदीच्या वेळेस का बोलत नाही?
कधी
ईदीच्या वेळेस.
ईदीच्या वेळेस.
मला वाटतं याच्या आधी राजसाहेब ईदीच्या वेळेला सोडा, रस्त्यावर नमाज पडण्यावरनं म्हटलेले आहेत. तुम्ही ठाण्यातली साहेबांची याची सभा कुठली, हां उत्तर सभा नाही, निवडणुकीच्या संदर्भातली माझ्यासाठी राजसाहेबांनी घेतलेल्या सभेत काय म्हटले होते हे मला वाटतं नितेश राणेंनी एकदा नीट ऐकलं पाहिजे.
उत्तर सभा.
साहेबांची बरीचशी भाषणं ही नितेश राणेंना हवी असतील तर आम्ही पाठवून देऊ. कधी कधी साहेब या सर्वावर बोललेले आहेत ते देऊ आम्ही त्यांना. त्यांची पूर्ण स्टेटमेंट मी ऐकलेली नाही आहे, पण तुमच्याकडनं जे मला कळतं आहे, जर त्यांना साहेब नमाज पडणं, रस्त्यावर नमाज पडणं याच्यावरनं काय म्हटलेले आहेत, भोंग्यांच्या बाबतीत काय बोललेले आहेत, या सगळ्याच्या जर त्यांना कॅसेट्स हव्या असतील तर आम्ही ते त्यांना प्रोव्हाइड करू.
सर, ठाण्यामध्ये एका मराठी कुटुंबियावरती अन्याय झालेला आहे. सावरकर नगर परिसरामध्ये परप्रांतीयांकडून त्यांचं घर परस्पर विकलं जाऊन त्या घरातलं सामान बाहेर काढण्यात आलेलं आहे. कसं बघताय या संदर्भात?
बघा, आमच्या पक्ष कार्यालयात जे विषय येतात त्यांना आम्ही न्याय मिळवून देतो. असाच काही प्रकार घडला असेल तर आम्ही नक्की त्यात लक्ष देऊ आणि जर मराठी कुटुंबावर अन्याय होणार असेल तर महाराष्ट्र नवनिर्माण सेना शांत बसणार नाही. त्या कुटुंबाला न्याय मिळवून देण्याची जबाबदारी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची.
सर, ठाणे महानगरपालिकेचा नुकताच आर्थिक संकल्प जाहीर झालेला आहे. त्यामध्ये पण पाहिलं तर आनंद आश्रम जे आहे त्याकरता 3 कोटीचा तरतूद केलेली आहे, परंतु जे ठाणेकरांचं श्रद्धास्थान असलेलं आनंद दिघेंचं जे स्मारक आहे त्याकडे लक्ष दिलं नाही महापालिकेने.
तुम्ही नीट पाहाल तर आता आनंद आश्रमामधनं कारभार काय चालतो हे सगळ्यांना माहिती आहे. त्यामुळे हा निधी आमच्या दिघेसाहेबांच्या नावावर कोणासाठी ऐशोआरामाचे रूम तयार होणार आहेत हे सांगायची काही गरज नाही आहे. खरं तर आमच्या दिघेसाहेब एका झोपडीत राहायचे आणि त्यांच्यासाठी आज तीन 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 चार चार कोटी ते नसताना त्यांच्यासाठी 3-3 कोटीचं जर निधी येणार असेल तर त्यातून काय होणार आहे हे संपूर्ण ठाण्याला माहिती आहे. मला वाटतं की दिघे साहेबांना प्रेरित असलेल्या गोष्टी करा. 42% भ्रष्टाचार होत होता हे दिघे साहेब ओरडून सांगत होते आणि त्यांचे नगरसेवक असताना ते बोलायचे. मला वाटतं की ठाण्यातही खूप भ्रष्टाचार होतो आहे. जर दिघे साहेबांना प्रेरित असलेलं काम करायचं असेल तर त्या ज्या नगरसेवक भ्रष्टाचार करतात त्यांना चापकाने फोडा आणि एक उदाहरण सेट करा. काही दिघे साहेबांच्या नावावर लोक खूप मोठी झाली आणि अजून आता आनंद आश्रमाच्या नावावर जर होणार असतील तर ते योग्य नाही.
सर, पालिकेत.
सर, भाजप आणि शिवसेनामध्ये इनकमिंग जोरात आता वाढू लागलेलं आहे.
हा इन्कम काही वर्षापूर्वी दुसऱ्या कुठल्या तरी पक्षात होता. सो ज्याच्याकडे इन्कमिंग होतो त्याच्याकडनं वेळ आल्यावर आउटगोईंगही होतं. सो फक्त बघायचं ह्या आउटगोईंग कधी सुरू होतं आहे. खरं तर आत्ताच झालं असतं जर EVMची मदत यांना मिळाली नसती तर. त्यामुळे EVMमुळेच चालू असलेलं हे इन्कमिंग आहे. परंतु जशी भरती असते तशी ओटीही असते. वाट पाहू कधीपासून आउटगोईंग सुरू होत आहे.
ओके.